कोंबडीचोर, कोंबडीचोर,
कोंबडीचोर.
गेलं कोण ओरडले?
काढा काढा तुम्ही.
गाड्या.
अहो काढा विमानतळचा वगैरे.
ए कोंबडीचोर,
चिकन आला रे आला,
ए कोंबडीचोर, कोंबडीचोर,
चिकन आला रे आला, चिकन आला रे आला, कणकवलीचा चिकन आला, कणकवलीचा चिकन आला, कणकवलीचा चिकन आला.
कोंबडीचोर, ए कोंबडीचोर.
कोंबडी हो त्यांच्या काकांचं कडा. चिकन चिकन कोंबडी. आज महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री राणे जे आले होते ते आमच्या उद्धव साहेबांना जे वात्रट बोलतात, आदित्य साहेबांना वात्रट बोलतात, हा नालायक माणसाला त्याच्या बापाला विचारा म्हणावं, त्याच्या बापाला कोण मुख्यमंत्री केलं आणि त्या बापाचं आज जे वजन आहे कोणामुळे आहे आणि तो कोंबडी चोर आहे, त्याच्यामुळे कोंबड्याचं आम्ही चित्र दाखवतो. भविष्यात जर त्यांनी उद्धव साहेब आदित्य साहेबाबद्दल जर वात्रट बोलला, असे आम्ही कट्टर शिवसैनिक भविष्यात कोंबडी गळ्यात घालणार आहे त्याच्या. आणि Solapur जिल्ह्यात पहिल्यांदा आलाय, भविष्यात त्याला येऊ पण देणार नाही. हे बीजेपी कार्यकर्ता असू दे किंवा बीजेपीचे प्रमुख असू दे किंवा nitesh rane, निलेश राणे असू दे, नारायण राणे असू दे, यांना आमची चेतावणी आहे शिवसैनिकांची, तू ज्यांच्या जीवावर मोठा झाला त्यांच्या जीवाचं पाया पड आणि त्यांचा आशीर्वाद घे. भविष्यात जर असले तू वात्रट कुठं काय उद्धव साहेब आदित्य साहेब बरोबर बोलला तर शिवसैनिक तुला कदापि माफ करणार नाहीत. आणि आमच्यासारखे शिवसैनिक कडवट आहेत, आम्ही सत्तेला माजलेले नाही आहे, आम्हाला सत्ता नको आहे. आमच्याबरोबर बाळासाहेबांचा आशीर्वाद, उद्धव साहेबांचा आशीर्वाद, आदित्य साहेबांचं नेतृत्व आम्हाला पाहिजे. आणि अशामुळं आज हा कोंबडी चोर ह्या राणेला आम्ही आज कोंबडी चोर म्हणून त्यांचे चित्र दाखवून आम्ही त्यांना दाखवत आहे.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत रहा times today 18 news. सोबतच शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हां, बेल आयकॉन प्रेस करा.